राकेश, मी ग्रुपला व्हिडिओ टाकले. त्याची शॉर्ट बीड जिल्ह्यात बंद. अरे बाबा, आमच्याकडे लय मोठं काम आहे आज, मीटिंग बंद कर. काय लावून दिलं म्हणा ते चुत्या साला.
आपले हक्काचे व्हिडिओ काय?
हा.
व्हिडिओ हक्काचे काही
हा, नाही, आपले काय.
एकच टाकावं लागेल त्याचा.
हा, एक तो बाईट आहे आणि एक ते.
आज म्हणतो नुसतं ब्रेकिंग करायची नाही, याच्यामध्ये करायचं फक्त. आता काय सांगतो?
हा, पण मग वेबसाईट वाल्यांना बी काम आहे ना.
हा.
हं? Devendra fadnavis
Shri Dhananjay Munde यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे.
राजीनामा दिलेला आहे.
त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील राज्याचे
1 मिनिट 8 सेकंदाचा बाईट आहे, टाकून दे. लाईव्ह डाउनलोड करून टाकतो.
ट्विटरवर गेला ना गेम होतो. ते दादा, बाईकला आवाज नाही.
देतो मी. हा, आवाज आहे आहे.
तर दादा, हळूहळू मी आणि मोठं बोलू नको. काय सुनील जाधव माझ्याकडे होतं फाडणीला.
त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला.
तिथे बाईक तिथे टाकतो, व्हिडिओ तिथे टाकतो.
मी फडणवीसची बाईट टाकली ग्रुपला.
पहिले फडणवीस टाकतो मग.
हा, ब्रेकिंगच नाही, घोषणा केली ना.
तू टाकली नाही.
एक मिनिट, एक मिनिट, फक्त एक मिनिट.
धनंजय मुंडे राजीनामा दिला, फडणवीस यांची
मोठे घोषणा फडणवीस.
माहिती म्हणता येईल दादा.
हा, घोषणा माहिती काही त्याला.
माहिती काही. बाकी तुम्ही पेपरला बाहेर टाकला तुम्ही. व्हिडिओला टाकली का तू?
हा.
व्हिडिओ मध्ये टाकली बाई?
नाही, हा आपल्या, हा त्याच्यावर टाकली.
डिस्कशनमध्ये.
हा.
जस्ट फॉर टॉपिक डिस्कशनला व्हिडिओ.
नाही नाही, आपल्याला टाकली ना व्हिडिओ एडिटिंगला. हा, तो डॉक्युमेंट फाईल टाकलं बघ.
एक मिनिटाचा चालला जाईल, एक मिनिटाच्या वरती.
7 मिनिटं, 7 सेकंद टाकू का?
हां, नाही, एक मिनिटाच्या वरती बी जातो शॉर्ट आता.
टाकू.
हां, टाकून दे पटकन.
श्री श्री धनंजय मुंडे.
हां. हां.
नालायक मला.
सगळे बोलताय पण यांची बाईट आपल्याकडे नाही येत.
धनंजय मुंडेंना सह आरोपी करण्याची मागणी आहे का दादा? पोल टाकायचा का तसा पोल?
हम्म.
धनंजय मुंडे यांना संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडेंना सह आरोपी करण्याची मागणी योग्य आहे का?
हा, करते ना, करते.
हा,
सेटिंग नाही झालं ते.
काय रे? बरोबर चालतंय. काल काय झालं माहिती का ऋतुजा? विशालची मावशी ना मावशी, त्या मावशीने विशालची बायको तिच्या घरी गेले असेल, तिने त्या विशालच्या गर्लफ्रेंड विषयी तिला सगळं सांगितलं.
काय सांगितलं?
विशालच्या गर्लफ्रेंड विषयी.
त्या मावशीनं का?
हा, मावशीने, हा काकूने.
काय
किती मूर्खपणा आहे हा. तो इतका पक्षपात करत होता.
तो चांगला संसार चाललाय तो मोडायचा कसा?
आणि त्याची बायको आहे ना, त्याची बायको त्याला मग हे बोलली ना, योग्य नाही असं, तो म्हणे असं बाई. <laughs> मी त्याला फोटो द्यायला त्याने मला काय केलं माहिती का? व्हॉट्सअप कॉल केला, नको म्हणे रागात दिसू दिसू इंस्टा बंद केला. थोडा 25 बाबा.
असं दुसऱ्यांच्या
बघा ना, मी त्या काकूचे 12 वाजता सांगितलं. हॅलो, टाकलं मोबाईल मग. हां हां. हम्म, हम्म, हम्म.
तुला आडबडून
हम्म. नाही, ठीक आहे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. चला, काम करतो मी. राजीनामा दिला मुंडे. मुंडेने राजीनामा का बरं? तुला पैसे पाहिजे का? नाही नाही नाही, माझ्याकडे आहेत, माझा माझा मित्र असं उत्तर दिलं. का बरं? आपण ना रात्री बोलू. मला पण का बरं? बरं, चालेल, मग बोलू आपण नंतर संध्याकाळी काय विषय. हम्म, हम्म. नाही, मला बी काढायची आहे, आपण बोलू संध्याकाळी 5:30. ठीक आहे.
किती वाईट नजर
बाबा, मी बघितलं नाही फोटो. दादा, तू बघितले का ते फोटो?
काय पाहिलं भाऊ.
नाही, आपल्याला बघितले की नाही?
महोदय.
चला,
प्रश्नोत्तरे.
प्रश्नोत्तर.
हे या देशाचे किंवा औरंगजेबाची औलाद आहे, मुघलांची औलाद आहे. अध्यक्ष महोदय, हे स्पष्ट झालं पाहिजे.
खाली बसा, एक एक सावकाश सावकाश खाली बसा, खाली बसा,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आम्हाला बोलूया. या अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे सदस्य, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे सदस्य जर अशा पद्धतीने या महाराष्ट्राला आणि या देश धर्माला हिणवण्याचा प्रयत्न करत असतील तर अध्यक्ष महोदय बिलकुल सहन केलं जाणार नाही.
खाली बसा. ठीक आहे, ठीक आहे, खाली बसून घ्या. ओ सगळे एकत्र बोलून कसं चालले? एक देतो, बसा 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 बसा, थांबा जरा, बोला.
अध्यक्ष महोदय,
हॅलो अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या अशा औरंगजेबाची औलाद आली नाही वाटतं आज की इथं. अध्यक्ष महोदय, असल्या औलादी आहे ना अध्यक्ष महोदय, असल्या औलादी आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय.
होऊ दे त्यांचं,
औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारे या असल्या औलादी रस्त्यावर नेऊन ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय. छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय, धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं, आमच्या धर्माचे म्हणून, पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही. असं या औरंगजेबाच्या औलादींना आपल्याला ठेचून काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय. याला सभागृहात घेतलं नाही पाहिजे अध्यक्ष महोदय. हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचं मतदान मिळावं.
ठीक आहे,
धर्म अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एक 2 मिनिटं अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे.
मुंबई बॉम्ब ब्लास्ट मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते. या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून ज्यांची हत्या केली, ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, हिंदूंवर जिजिया कर लावण्याचं काम केलं, काशी विश्वनाथचा मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं, त्या औरंगजेबाचं कौतुक हा अबू आझमी या ठिकाणी करतो. हे कृत्य कृत्य देशद्रोही कृत्य आहे. ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होतं, त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते, जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळेला औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज जन्माला येतील. हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत. आणि अबू आझमी त्या औरंगजेबाचं कौतुक, त्याच्याविषयी चांगले उद्गार. माझ्या दोन मागण्या आहेत. त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल्प.
या लोकांनी काय षडयंत्र रचलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं, इथं मुलं पैदा करायची, इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची. अध्यक्ष महोदय, अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये, संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील, औरंगजेबाची बढाई मारत असतील, काशी से कला जाती मथुरा में मस्जिद बनती, अगर एक छत्रपती ना होते तो सबकी सुन्नत होती. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गार औरंगजेबाची अवलाद काढत असतील तर अध्यक्ष महोदय यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथं धर्मांतर केले, किती लोकांना बाटवलं, किती मंदिरं उद्ध्वस्त केली, अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते. अध्यक्ष महोदय, हे सभागृह आहे, हे धार्मिक सभागृह नाहीये, हे सभागृह कायदा बनवणारं सभागृह आहे. इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष महोदय, ते निषेधार्ह आहे. म्हणून अबू आझमीवर कारवाई केली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
चला सुधीर भाऊ,
ज्या सदस्यांनी औरंग्याची, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो, जो औरंग्या नॉटी होता, जो औरंग्या आपल्या बापाला जेलमध्ये टाकणारा, दारा शुकोहला मारणारा, त्याचं उदात्तीकरण होऊ शकतं अध्यक्ष महाराज. खरं तर आज निर्णय केला पाहिजे औरंग्याची ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा. ज्या औरंग्यानी या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट ज्यांनी पाहिला, इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज ज्यांनी जिजिया कर लावला, हिंदू महिलांवर अत्याचार केले, अध्यक्ष महाराज त्यांमध्ये मनात पापी विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज धर्मचक्र प्रवर्तनाय तुमच्या मस्तकावर लिहिलाय, समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे. तुम्ही संविधानाचा दानपट्टा काढा आणि संविधानाच्या दानपट्ट्याने अशा विचाराचे तुकडे तुकडे करा. जर आज आम्ही करू शकलो नाही, छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या मोगलांच्या त्या वातावरणामध्ये जाऊन औरंग्याच्या दरबारात म्हणायचा की दरबार तेरा है, आवाज दख्खन के शेर का है. आज आम्ही तर लोकशाहीमध्ये आहोत, त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे. पुन्हा या देशामध्ये कोणी हिंमत करता कामा नये, कोणी हिंमत करता कामा नये. जय भवानी जय शिवाजीचा जय घोष होईल. अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे, त्याला निलंबित करा.
चला, ठीक आहे, चला पुढे जाऊया. नाही नाही, असं नाही चालणार.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी महाराष्ट्र विधानसभा नियम 97 अन्वये आपल्याकडे स्थगन प्रस्ताव दिलेला आहे.
हे असं चालणार नाही, तुम्ही जागेवर बसा. तुमचं ऐकून घेतलं, ऐकून घेऊ दे ना मला, ऐकून तर घेऊ दे.
काही बोलू नका, काही लक्ष देऊ नका.
जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. सभागृहाची बैठक 10 मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे.
हाँ, जाऊ दे ना, ते टाकून देऊ, टाकून देऊ. देखो तो हम तो देखे है ना, तुम काय कौन. हाँ, दूसरे तुमको पता ही ये होना चाहिए बोले dhananjay munde. हम कर रहे भाई, सेकंड पे अपडेट कर रहे सब इधर.
Yes. Yes. ठीक आहे. चालू झालं. काय झालं?
त्यावेळी
का रे, परत बंद झालं का? यांनी तहकूब केली का परत? ऍडजन केली?
लक्ष राहू दे, चालू ठेवायचं.
तिथं वेगळंच चालू आहे विधानसभेमध्ये.
प्रितेश दादा, हे बघा बरं, शॉर्ट्स आहे.
हम्म.
वाल्मिक कराडला तर या सरकारमध्ये हत्या पण माफ आहे, सुप्रिया सुळे बोलली. तर हत्या शब्दांनी काही प्रॉब्लेम नाही ना?
त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही, कोयला टाकून द्या एवढं काय तिच्या आईला धरून बसता तुम्ही.
सर्व काही माफ म्हणणार.
आपण ते अजून पाहिलं पण नाही राकेश, काय ते 15 दिन में खतम.
कोणाचं व्हॉट्सअप चालत नाही? लॉग इन कोणाचं होत?
दादा, मी का आता बघितली होती पोस्ट वाचली, त्यांना बिनधास्त हत्या शब्द वापरतात, खून वापरतात, निर्घृण हत्या वापरतात.
क्लायंटवरचे मेसेज बघायचं काय प्रॉब्लेम आहे?
पण ते व्हॉट्सअप नाही ना इथं तर दिसतं.
मॅडम, मला व्हॉट्सअप आहे ना, मी माझा लिंकवरून वापरतोय.
इथं दिसतं ना, पण इथं तरी कसं दिसला मेसेज?
माझ्या ऑप्शन.